नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade यूट्यूब चॅनलवरती. सर्व शेळी पालक बांधवांना माझा नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या माध्यमातून खूप मस्त अशी इम्पॉर्टंट माहिती आपल्याला मिळणार आहे. आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तर चला आपण तुम्हाला दाखवतो आपलं आता शेळीपालन. तर बघा आता दुपारचे 2, 2:30, 3 वाजलेले आहेत. शेळ्या आपल्या निवांत बसलेल्या आहेत आणि आता थोड्या वेळाने आपण त्यांना फिरायला नेणार आहे. म्हणजे आपलं फिरिस्त अर्ध बंदिस्त असं शेळीपालन आहे. तर असं नियोजन असतं बघा आपलं. असा हा पटांगणाचा आवार आहे त्यांना फिरण्यासाठी, एवढा आवार असतो फिरण्यासाठी. आणि आता आपण अशा चर्चावरती विषयावरती चर्चा करणार आहे की शेळीपालन चांगलं की बोकड पालन चांगलं, या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तुम्हाला दाखवतो आता मी माझं बोकड पालन पण आहे आणि शेळी पालन पण आहे. तर तुम्हाला दाखवत आहे मी आता हे माझे बोकड. आणि हे बघा आपण शिरोईचे आपले बिट्टलचे बोकड तयार केलेले आहेत. आणि हे आपले 4-5 मेल आहेत बघा, हे सर्व आपले बिट्टलचे आहेत, बिट्टल क्रॉसचे मेल आहेत. तर आता मी तुम्हाला बोकड पालन चांगलं का शेळी पालन चांगलं या विषयावरती थोडं बोलणार आहे. तर अगोदर बघून घ्या आपले बोकड बघा शिरोईचे आहेत हे. आणि आता हे 10-10 महिन्याचे मेल झालेत बरं का मित्रांनो, 10-10 महिन्याचे मेल झालेले आहे. मारू नको तिकडे सर. आणि यांना तुम्ही म्हणत असेल की यांना खुराक काय देता, तर आपण यांना सोयाबीनचा खुराक देतो आणि शेंगदाणा पेंड पण देतो बरं का. तर हे असे आपले 4 बिटलचे मेल आहेत आणि यांना शेंगदाणा पेंड आणि सोयाबीन गहू असा खुराक आहे बरं का माझा यांना. तर आपण हे आता खशी करून ठेवलेले आहेत. तर बघू म्हटलं बोकड पालनामध्ये जास्त फायदा होत आहे का शेळी पालनामध्ये जास्त फायदा होत आहे, या हिशोबाने मी हे केलेलं आहे बरं का मित्रांनो. तर आपण आता ही 10-10 महिन्याचे मेल झालेले आहेत आपले. आणि काय होतं आहे बोकड पालन आणि शेळी पालनामध्ये, एकच मिनटं. तर काय म्हणतात बोकड पालनामध्ये जास्त फायदा आहे का शेळी पालनामध्ये जास्त फायदा आहे? तर बघा आता हे बोकड आपल्याला साधारणपणे 2 वर्ष सांभाळायचे आहेत आणि 2 वर्षाच्या नंतर मग हे बोकड एक एक 30, 32, 35 हजारापर्यंत जाणार आहे. तर यांना 2 वर्ष सांभाळावं लागतं तेव्हा एवढे पैसे होतात बरं का त्यांचे.
30, 32, 35पर्यंत जाणार आहेत हे, कारण आपण विकलेले आहेत 30पर्यंत मी विकलेले आहेत 1.5-2 वर्षाचे मेल. तर आता हे आपले घरचे आहेत, घरी तयार केलेले मेल आहेत आपण. तर आपल्याला जर समजा एखाद्याला जर सुरू करायचं असेल नवीन घेऊन तर तो बाजारामधून 4-5 हजाराला मेल विकत घेऊ शकतो. 2-4 महिने जर त्याला सांभाळलं तर त्याच्यामार्फत तुम्हाला एक 9-10 हजार रुपये नफा मिळणार आहे. अशा पद्धतीने पण तुम्ही मेल पालन बोकड पालन करू शकता. 10-20 पिल्ले एकदम भरायचे, 5-6 हजारांनी भरायचे, जेणेकरून ते फक्त चारा खाण्याच्या लायकी म्हणजे चारा खाण्याजोगे असतील असे मेल तुम्ही भरू शकता. आणि जर तुम्ही त्यांना एक 4-5 महिने जर सांभाळले, तुम्ही 5 हजाराला एक मेल 3-3.5 महिन्याचा 4 महिन्याचा घेतला तर तो तुम्हाला घेताना जरा दुबळा असणार आहे, म्हणून तो तुम्हाला 3, 4, 5, 5 हजारापर्यंत मिळणार आहे. आणि असा तुम्ही तो 5 हजाराला मेल जर घेऊन विकत जर घेऊन जर सांभाळला, त्याला चांगल्या पद्धतीचा खुराक वगैरे जर चारला तर तो तुम्हाला एक 5-6 महिन्यामध्ये डबल किंमत देणार आहे, डबल रक्कम देणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बोकड पालन करू शकता. किंवा तुम्हाला जर एक वर्षभर जर तुम्ही जर सांभाळला तर तुम्हाला त्याच्या डबल टिबल पण पैसे मिळणार आहे. पण बाजारामधून बोकड खरेदी करताना किंवा गोट फार्मवरून बोकड खरेदी करताना चांगल्या क्वालिटीचा खरेदी करा, जेणेकरून त्याच्यामध्ये तुमचा फायदा होईल आणि पैसे तुम्हाला त्याच्यामध्ये निघतील. अशा पद्धतीचा जर तुम्ही खरेदी जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर तुम्ही सुरुवातीला एक 4-5 हजाराचा घेऊ शकता. आणि काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही समजा हे 4-5 महिने काही आता तुम्ही 5 महिने जर सांभाळले विकत घेऊन तर तुम्हाला ते 5 हजारच नफा देणार आहे, कारण जास्त काही नफा देऊ शकत नाही. वर्षभर 2 वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष जर सांभाळले तर मग मात्र तुम्हाला त्याच्यामध्ये भरपूर नफा भेटणार आहे. पण खुराकसुद्धा तुमचा त्या पद्धतीने त्याच्यामध्ये जाणार आहे, कारण खुराकालासुद्धा खूप पैसे लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बोकड पालन केलं तर खूप चांगलं आहे. तर आता हा झाला बोकडाचा विषय. जर वर्ष 1.5 वर्ष जर तुम्ही सांभाळलं तर तुम्हाला अशा पद्धतीने एवढं इन्कम भेटू शकतं. आणि तेच जर तुम्ही शेळीपालन जर केलं आणि शेळीपालन जर केलं तर शेळीपालनामध्ये तुम्हाला सांगतो एका शेळीचं उत्पन्न तुम्हाला 5-6 महिन्यामध्ये 6-7 महिन्यामध्ये 7-7.5 महिन्यामध्ये एका शेळीपासून तुम्हाला एक 15-16 हजार रुपयाचं इन्कम मिळू शकतं एका शेळीपासून. अशा जर तुम्ही 20-25 शेळ्या किंवा 10 शेळ्या जरी पाळल्या तर 10 शेळ्यांचं तुमचं वार्षिक उत्पन्न, वार्षिक म्हणण्यापेक्षा 7-7.5 महिने म्हणजे 14 महिने, 14-15 महिन्यामध्ये एक शेळी तुम्हाला 30 हजाराचं इन्कम देऊ शकते. याच्यापेक्षा जास्त नाही देऊ शकत. 30 हजाराचं इन्कम तुम्हाला देऊ शकते ती. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन किंवा बोकड पालन जर केलं तर नक्की तुमचं फायदेशीर ठरणार आहे.
कारण आणि शेळी वर्षामध्ये 30-30 हजाराचं इन्कम देते आणि बोकड जर आपण 2 वर्ष सांभाळला तर तो आपल्याला 30 हजाराचं इन्कम देतो. मग तुम्ही विचार करा, बोकड पालन चांगलं का शेळीपालन चांगलं? शेळीपालन 2 वर्षामध्ये शेळी तुम्हाला 60,000 रुपयाचं इन्कम देऊ शकते. 60,000 रुपयाचं इन्कम तुम्हाला एक शेळी 2 वर्षामध्ये देऊ शकते. आणि बोकड पालनामध्ये जर तुम्ही 2 बोकड जर पाळले तर ते सुद्धा तुम्हाला 2 वर्षामध्ये 60,000चं इन्कम देणार आहे. आलं लक्षात? कारण एका बोकडाचं सांगतोय मी, एका बोकडाची किंमत सांगितलेली आहे मी. अशा पद्धतीने जर तुम्ही बोकड पालन शेळीपालन जर केलं तर नक्की तुमचं फायदेशीर ठरणार आहे. तर तुम्ही ज्याला आवडेल त्याला तो त्या पद्धतीने करू शकतो. कोणी शेळीपालन करू शकतं, कोणी बोकड पालन करू शकतं. बोकड पालन जरी केलं तरी त्याच्यामध्ये खुराक वगैरे मेंटेनन्स खूप असतो. आणि शेळीपालन माझ्या मते तरी बोकड पालनापेक्षा शेळीपालन चांगलं आहे, कारण 3-4 महिन्यामध्ये एका शेळीचे 15-16 हजार रुपयाचं इन्कम निघतं आणि 15-16 हजार रुपयाचं इन्कम निघतं म्हणजे वर्षामध्ये एक शेळी तुम्हाला 30,000 रुपयाचं इन्कम देऊ शकते, आहे का नाही? एक शेळी वर्षामध्ये तुम्हाला 30,000 रुपयाचं इन्कम देऊ शकते. तर कसं आहे, शेळीला रानामध्ये फिरून आणलं तरी चालतं, तसं मेलला काय रानामध्ये फिरायला न्यायला जमत नाही, त्याला सगळं जागेवरतीच खायला घालावं लागतं, कारण फिरून त्यांची तब्येत होत नाही. तब्येत जर तुम्हाला त्यांची बनवायची असेल तर तुम्हाला गोट फार्मवरतीच त्यांना सांभाळावं लागणार आहे, कारण फिरून त्यांना जमणार नाही. त्याच्यामुळे माझ्या मते शेळीपालन लवकरात लवकर पैसे आपल्याला तयार करून देतात. आणि बोकडामध्ये कसं आहे, वर्ष दीड वर्ष तुम्हाला थांबावं लागणार आहे. जर तुम्ही चांगल्या टॉप क्वालिटीचे बोकड जर घेतले तर त्याच्यामध्ये तुम्हाला इन्कम जास्त भेटणार आहे. जशा पद्धतीचे तुम्ही बोकड पाळाल त्या पद्धतीनेच तुम्हाला इन्कम त्याच्यामध्ये भेटणार आहे. टॉप क्वालिटीचा जर बोकड घेतला तुम्ही, टॉप क्वालिटी जर त्याची घेतली तर तुम्हाला तो डबल पैसे निश्चित देणार आहे, पण त्याचा कालावधी 2 वर्षाचा असणार आहे. 2 वर्षामध्ये तुम्हाला चांगला क्वालिटी, समजा एखादा जर तुम्ही 9-10 हजाराचा मेल जर घेतला एक वर्षासाठी, एक 9-10 हजाराचा मेल 3-4 महिन्याचं करडू जर तुम्ही 10 हजारापर्यंत घेतलं चांगल्या क्वालिटीचं, तर त्याला तुम्ही जर 2 वर्ष जर सांभाळलं तर तुम्हाला ते 30-40 हजार रुपये इन्कम नक्की देणार आहे. पण त्याला कालावधी खूप जाणार आहे, कारण तुम्हाला 2 वर्ष त्याला सांभाळावं लागणार आहे, तेव्हा त्याची तेवढी किंमत होणार आहे. तसं शेळीचं तसं नाही आहे. शेळीचं तुम्हाला सांगतो 2 पिल्ले होतात तिला, 2 पिल्ले तुमचे 3-3.5 महिन्यामध्येच 15-16 हजाराला खाली झाल्याच्यानंतर जाऊ शकतात. 3.5 महिन्यामध्येच 15-16 हजाराला जाऊ शकतात. असं वर्षामध्ये 14-15 महिन्यामध्ये शेळी तुम्हाला एक लई चांगली शेळी असेल तर 35पर्यंत, 30-35पर्यंत इन्कम 100% देऊ शकते.
पण त्याच्यामध्ये मेंटेनन्स कमी असणार आहे तुम्हाला. तसं बोकड पालनामध्ये मेंटेनन्स जास्त आहे, पण खूप चांगला आहे. जशी आपली सांभाळण्याची पद्धत असेल, जशी आपली सांभाळण्याची ऐपत असेल, त्या पद्धतीने आपण नक्कीच शेळीपालन बोकडपालन करू शकता. पण बोकडपालनामध्ये सुद्धा पैसा खूप आहे आणि शेळीपालनामध्ये सुद्धा पैसा खूप आहे. तर ठीक आहे, असो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे सर्वांनी. आणि खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.